आज आपल्या सर्वांसमोर सभेला उभारण्यापूर्वी मी मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक गावामध्ये कोपरा सभा घेतलेली आहे, प्रत्येक गावामध्ये सभा घेतलेली आहे. या मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेचा प्रतिसाद बघितल्यानंतर साहेब, जो विश्वास तुम्ही आमच्यावरती ठेवलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवाराचा विजय ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आज या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना मी आबांनी आपल्या समोर काय काम केलं होतं हे न बोलता गेल्या दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं आम्ही सर्वांनी वाटचाल केलेली आहे, सर्व कार्यकर्त्यांनी खडतर प्रवासामध्ये आमची साथ निभावलेली आहे. माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये पदार्पण मी करत असताना हा जिल्हा वसंतदादांचा आहे, हा जिल्हा राजाराम बापूंचा आहे, हा जिल्हा पतंगराव कदम साहेबांचा आहे, हा जिल्हा शेंडगे बापूंचा आहे, हा जिल्हा नानासाहेब सगरेंचा आहे. या सगळ्या गोष्टींची जाणीव स्वर्गीय आबांचा मुलगा म्हणून वाटचाल करत असताना मला नेहमी राहील. पतंगराव कदम साहेबांनी, जयंत पाटील साहेबांनी आबांच्या साथीने गेल्या दहा वर्षापूर्वी जिल्ह्याला नवी दिशा देण्याचं काम केलं होतं. पण दुर्दैवाने कदम साहेबही आपल्यातून गेले, आबाही आपल्यातून गेले आणि जिल्ह्याला ज्या कळा सोसाव्या लागलेल्या आहेत, ज्या खडतर प्रवासावरती सामना करावा लागलेला आहे, साहेब तुम्ही सर्वांनी आम्हा तरुण सहकाऱ्यांवरती ज्या पद्धतीने विश्वास ठेवलेला आहे, मी आपल्या माध्यमातून सर्व लोकांना एकच ग्वाही देऊ इच्छितो की जिल्ह्याला दहा बारा वर्षापूर्वी पूर्वी ज्या पद्धतीनं सोनेरी दिवस मिळालेले होते त्याच पद्धतीनं सोन्याचे दिवस परत आणल्याशिवाय आम्ही सुद्धा स्वस्थ बसणार नाही. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आपल्या सर्वांसमोर उभा असताना अनेक वेळेला वेगवेगळ्या माध्यमातून मी आपल्या सर्वांसमोर आलेलो आहे, माझ्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
पण आपल्या सर्वांसमोर या मतदारसंघाचा उमेदवार म्हणून माझ्या भावना व्यक्त करणं मला फार जड जातंय. गेल्या दहा वर्षामध्ये कशा पद्धतीनं आम्ही वाटचाल केलेली आहे, काय परिस्थितीतून आम्ही सगळे पुढे गेलेलो आहे. मी साहेब आपल्याला एकच गोष्ट सांगू इच्छितो, कितीही अडचणीचा काळ असू दे, या मतदारसंघातल्या गोरगरीब जनतेनं मला, माझ्या आईला, माझ्या कुटुंबाला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपण्याचं काम केलेलं आहे. या पुढच्या काळामध्ये यांच्यासाठी मी कुठेही कमी पडणार नाही, हा साहेबांच्या साक्षीने मी तुम्हाला सर्वांना शब्द देतो. मी आपल्याला सर्वांना सांगतो, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला मी आपल्या सर्वांसमोर छाती ठोकून सांगायचो की विरोधी पक्षात असताना एकशे दहा कोटी रुपयांचा निधी आम्ही आणला. त्या काळात तो निधी मोठा वाटायचा, कामं कशी करायची आहेत हे माहित नव्हतं. थोडासा अभ्यास चालू झाला. मंत्रालयामध्ये रोहितदादा पवारांच्या बरोबर फिरत असताना ते त्यांच्या मतदारसंघात काय करतायत तेच आपण आपल्या मतदारसंघात केलं पाहिजे असं मला वाटायला लागलं. त्यांच्याकडून जो प्रस्ताव तयार होईल तो प्रस्ताव मी तयार करायला लागलो. साहेब, अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यातला सव्वा वर्ष कोरोनाचा काळ होता. फक्त दीड वर्षाच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये साडेआठशे कोटीपेक्षाची जास्त कामं आम्ही करू शकलो. या पुढच्या काळामध्ये काम करत असताना मतदारसंघातल्या गावगाड्यामध्ये शाळा चांगल्या झाल्या पाहिजेत. आम्ही सर्वांनी प्रयत्न केला, चाळीसहून अधिक शाळांना एक एक कोटीपेक्षाचा जास्त निधी दिला. आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपला मतदारसंघ सक्षम असला पाहिजे म्हणून तासगावला उपजिल्हा रुग्णालय मंजूर केलं, कवठेमंकाला नवीन पन्नास बेडचा दवाखाना मंजूर केला. या मतदारसंघातल्या सिंचन योजना, मग ते टेंभू असेल, म्हैसा असेल, आरफळ, विसापूर, ताकारी, पुंदी, या सगळ्या योजनांची कामं पूर्णत्वाला नेण्याचा आम्ही प्रयत्न केला. टेंभू योजनेमध्ये काही गावांचा अधिकृतरित्या समावेश होण्याचा गरज होती. लवादाचे अनेक नियम होते, कर्नाटकाच्या सरकार बरोबर भांडावं लागणार होतं. दोन हजार एकोणीस पर्यंत आम्ही प्रयत्न केला, पण महा महायुतीचं सरकार या राज्यामध्ये होतं. आम्ही केलेले प्रयत्न वाया गेले.
दोन हजार एकोणीस नंतर महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. आदरणीय जयंत पाटील साहेबांना तुम्ही जलसंपदा मंत्री केलं. आम्ही त्यांच्या पाठीमागे लागलो आणि कृष्णेचं अधिकचं पाणी आमच्या भागाला मिळालं पाहिजे म्हणून आम्ही विनंती केल्यानंतर लवादाच्या काही नियमांसाठी कर्नाटकाच्या सरकारबरोबर त्यांनी विनंती केली. दोन तीन बैठका लावून त्यांनी संघर्ष केला आणि महाराष्ट्रातल्या सहा विधानसभा मतदारसंघांसाठी आठ टीएमसी पाणी तत्वतः मान्यता मंजूर करून घेतली. महाविकास आघाडीचं सरकार पडलं. हे सरकार पडल्यानंतर एवढी वर्ष झाली, दीड वर्ष झाली, तरी तत्वतः मान्यता मिळालेल्या एखाद्या प्रस्तावाला अंतिम मंजुरी द्यायला किती वेळ लागतोय हा प्रश्न आम्ही विचारला. नाईलाजाने आम्हाला सर्व शेतकऱ्यांना घेऊन आमदार सुमनताईंच्या नेतृत्वामध्ये आमरण उपोषण करावं लागलं. ते आमरण उपोषण केलं, तुम्ही मध्यस्थी केली. राज्य सरकारला गुडघ्यावर आणण्याचं काम आमच्या आमरण उपोषणाने केलं आणि या मतदारसंघासाठी दीड टीएमसी अधिकचं पाणी आम्ही आरक्षित करू शकलो. माझ्या समोर जे उमेदवार उभारलेले आहेत ते काल परवा कुठेतरी भाषण करत असताना म्हणाले की सकाळी सहा वाजता मटण खाऊन रोहित पाटील उपोषणाला बसले होते. आता हे सहा वाजता मला चारायला आले होते. सावळज जिल्हा परिषद गटातल्या सगळ्या माणसांना कल्पना आहे, सहा वाजल्यापासून सर्वसामान्य शेतकरी बांधव आमच्या दारामध्ये आले होते. सिद्धेश्वराचा आशीर्वाद घेतला आणि या सरकारला गुडघ्यावरती आणण्याचं काम पवार साहेब तुमच्या माध्यमातून आम्ही केलं. आदल्या दिवशी एकशे तीन डिग्री ताप आलेला होता. डॉक्टरांनी सल्ला दिला सलाईन लावावी लागेल. ताई सांगत होत्या की मी उपोषणाला बसते, तू बसू नको. पण आम्ही सर्वांनी भूमिका जाहीर केली होती, आम्हाला बसावं लागलं. ताप आलेला असताना आमरण उपोषण करत असताना आईच्या डोक्यावर, आईच्या मांडीवर डोकं टाकलं. म्हणून काही लोकांनी काल परवा माझा मुडदस म्हणून उल्लेख केलेला आहे. मी त्यांना सांगू इच्छितो, ज्या वेळेस आम्ही आमरण उपोषण केलं त्यावेळेसही तुम्ही आमची थट्टा करण्याचं काम केलं. या मतदारसंघामध्ये साहेब एक महाशय आहेत, त्यांनी यापूर्वी नऊ दिवसाचं आमरण उपोषण केलं होतं आणि दहाव्या दिवशी इथंच सिद्धेश्वर मंदिराच्या चौकामध्ये डॉल्बीवर नाचला होता.
आता हा संशोधनाचा विषय आहे. नऊ दिवस आमरण उपोषण केल्यानंतर माणूस दहाव्या दिवशी डॉल्बीवर कसा काय नाचू शकतो? मी सहज माहिती काढली तर माणसं सकाळी घरी जेवायला जायची, दुपारी स्टेजच्या मागे ग्लासभर दूध प्यायची, आणि ही आम्ही आमरण उपोषण केल्यानंतर आमची मापं काढायला लागलेली आहेत. विसापूर पुंदीची पाईपलाईन ज्यावेळेस चालू होती त्यावेळेस याच पाईपमध्ये उंदरं खेळतील असं सांगायचे. आज साहेब परिस्थिती सांगतो, नऊला पाणी सुटल्यानंतर बापलेक सकाळी आठ वाजता नारळ घेऊन उभा असतात. ही यांची परिस्थिती. गेल्या दहा वर्षातला निष्क्रियपणा यांना लपवता आला नाही, म्हणून या मतदारसंघातल्या लोकांनी त्यांना लोकसभेला नाकारण्याचं काम केलं. मी विधानसभेला उभा असताना पुढच्या पाच वर्षामध्ये मी काय करणार आहे सांग, सांगण्याची इच्छा व्यक्त करतोय. प्रत्येक व्यासपीठावरती उभा राहून मी शिक्षण क्षेत्रामध्ये काय करणार आहे, आरोग्य क्षेत्रामध्ये काय काम करणार आहे, रोजगार निर्माण करण्यासाठी मी काय करणार आहे, माता भगिनींचं संरक्षण आणि सबलीकरण करण्यासाठी मी काय करणार आहे सांगतोय. पण माझ्या समोरचे उमेदवार ज्या व्यासपीठावरती उभारतायत तिथं फक्त रोहित पाटील, रोहित पाटील, रोहित पाटील म्हणतायत. रात्री झोपेत सुद्धा माझं नाव घेत असावेत. मी यांना सांगू इच्छितो, गेल्या दहा वर्षामध्ये सर्वसामान्य जनतेला दडपवण्याचं काम तुमच्या माध्यमातून झालेलं आहे. गुंडगिरी तुम्ही या मतदारसंघामध्ये केलेली आहे. साहेब, तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातली सर्वसामान्य जनता या विधानसभेला गुंडगिरी थोपवण्यासाठी एकत्र आलेलं चित्र मला पाहायला मिळतंय. मी आपल्याला सांगतो, तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर चोवीस तारखेला सकाळी सहा वाजल्यापासून ज्या पद्धतीनं आबांनी यांची गुंडगिरी थोपवण्याचं काम केलं होतं, मला माझं रक्त सांडावं लागलं तरी चालतंय, पण मी यांची गुंडगिरी संपुष्टात आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. अनेक उदाहरणं आहेत. तासगाव शहरातली मला लोक सांगतात, दहा वर्षाच्या खासदारकीच्या काळामध्ये लोकांना दडपवून इथले सातबारे यांच्या बगलबच्चांच्या नावावरती काम करण्याचं यांनी केलं. लोकांच्यातून नारा आलाय, तुतारी वाजवा आणि सातबारा वाचवा. त्यामुळे आता सातबारे वाचवायचे असतील तर या विधानसभेला तुम्ही सर्वांनी तुतारी वाजवायचे हे तुमच्या सर्वांच्या लक्षामध्ये असू दे. मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की आबांचा वारसदार म्हणून फक्त रक्ताचा नव्हे तर विचारांचा वारसदार म्हणून मी आपल्या सर्वांसाठी कार्यरत राहीन. आज यांच्या व्यासपीठावरून हे आम्हाला सवाल करतायत की आबांनी या मतदारसंघामध्ये काय केलं.
आबांनी या मतदारसंघालाच नव्हे तर सबंध महाराष्ट्राला नवी दिशा देण्याचं काम केलेलं आहे. सहज आपल्या समोर जो उमेदवार उभा आहे त्याच्या बाबतीत माहिती काढावी म्हणून मी माहिती घेतली. अण्णासाहेब पाटील महामंडळावरती यांनी काम केलं. सहा वर्ष सत्ताधारी पक्षाची विधान परिषदेची आमदारकी यांच्याकडे होती. दहा वर्ष सत्ताधारी पक्षाची लोकसभेची खासदारकी यांच्याकडे होती. कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्षपद यांच्याकडे होतं. मला वाटलं तर एवढ्या मऊ खुर्च्यांवर बसून झालंय म्हणल्यावर काहीतरी चांगलं काम केलं असेल. पहिलं काम मला सापडलं, खेडशिवापूरचा टोलनाका फोडलाय. दुसरं काम मला सापडलं, वालचंद कॉलेजची जमीन हडप करायला एक पैलवान पन्नासभर पैलवान घेऊन गेलाय. तिसरं काम मला सापडलं, बाजार समितीची निवडणूक लागल्यानंतर एका महिला आमदारावरती यांच्या बगल बच्चांनी यांना घेऊन दगडफेक केलेली आहे. आज मी आपल्याला सर्वांना सांगतो, गेल्या दहा पंधरा वर्षातले यांचं जर एक कर्तृत्व असेल, मला हे विचारतायत गेल्या दहा वर्षामध्ये मतदारसंघामध्ये काय विकास कामं झाली. उद्या सिद्धेश्वराच्या चौकामध्ये मी माझ्या खर्चातून एक व्यासपीठ मारतो, त्या व्यासपीठावर तुम्ही यावं. गेल्या सोळा वर्षात तुम्ही काय केलं हे तुम्ही सांगायचं आणि गेल्या अडीच वर्षात मी काय केलं हे मी सांगायला तयार आहे. या मतदारसंघातली जनता फैसला करेल या मतदारसंघामध्ये काम कोणी केलेलं आहे. आज असं चित्र निर्माण केलं गेलेलं आहे. साहेब, मला का काय माहित नाही, पण दोन हजार एकोणीस पासून मतदारसंघामध्ये एकही निवडणूक अशी झालेली नाही की मला एकटं पाडण्याचं काम या मतदारसंघातल्या सगळ्या विरोधकांनी केलेलं नाही. सगळे विरोधक एकवटतात, प्रत्येक निवडणुकीला घेरण्याचं काम करतात, कमरेखाली जाऊन वार करतात, पण या मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादानं आजपर्यंत यांचा विरोध थोपवण्याचं काम इथल्या लोकांनी केलंय. या पुढच्या काळात सुद्धा मला विश्वास आहे की आज राजकीय समीकरणांचं चित्र निर्माण करून मला एकटं पाडण्याचा ज्या ज्या वेळेस प्रयत्न केला जातोय, ज्या ज्या वेळेस मी आबा माझं कुटुंब अडचणीत येतं असं वाटतंय, त्या त्यावेळेस या मतदारसंघातली सर्वसामान्य जनता छातीचा कोट करून आमच्या बरोबर उभी राहिलेली आहे. ही मागही उभी राहिली होती आणि या पुढच्या काळातही उभी राहणार आहे. मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की उद्याच्या पाच वर्षामध्ये मतदारसंघामध्ये काय वाढीला घालायचा आहे हा निर्णय या मतदारसंघातल्या लोकांनी घ्यायचा आहे. मोठ्या प्रमाणात निधी आणून मतदारसंघामध्ये विकास कामं करायची आहेत.
या मतदारसंघातल्या दूध उत्पादकांचे प्रश्न मांडायचे आहेत, या मतदारसंघातल्या फुल उत्पादकांचे प्रश्न मांडायचे आहेत, द्राक्ष उत्पादकांचे प्रश्न मांडायचे आहेत, ऊस उत्पादकांचे प्रश्न मांडायचे आहेत, या मतदारसंघातल्या विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडायचे आहेत, तरुणांचे प्रश्न मांडायचे आहेत, माता भगिनींचे प्रश्न मांडायचे आहेत, का पर्यायाने समोर उमेदवार असलेल्या उमेदवाराची गुंडगिरी दडपशाही या मतदारसंघानं पोसायचे, हे मतदारसंघानं आता ठरवण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की या मतदारसंघातली सुज्ञ जनता यांच्या सदसद विवेक बुद्धीवरती आम्हाला संपूर्णपणे विश्वास आहे की मतदारसंघाला विकासाच्या दिशेने नेण्याचं काम या मतदारसंघातली जनता येणाऱ्या काळामध्ये करेल असा मला विश्वास आहे. मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की खूप तुम्ही मला सर्वांनी सांभाळलंय, पुढचे पाच सहा दिवस तुम्ही मला सांभाळा. मी माझं संपूर्ण आयुष्य या मतदारसंघासाठी खर्ची घालण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि संपूर्ण मी माझं संपूर्ण आयुष्य मग या मतदारसंघाच्या सेवेसाठी घाम गाळावा लागेल, रक्त गाळावं लागेल, ते रक्त गाळण्याची जबाबदारी ही माझी असेल हे सुद्धा मला आपल्याला सर्वांना सांगायचं आहे. आज साहेब मतदारसंघातून एक प्रमुख मागणी आहे. दोन हजार एकोणीसला मी छाती ठोकून सांगितलं होतं की मतदारसंघामध्ये मी एम I D C मंजूर करून दाखवेन. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या व्यासपीठावरती मी छाती ठोकून सांगतोय की मतदारसंघामध्ये आम्ही एम I D C मंजूर करून आणलेली आहे. येत्या पाच वर्षाच्या काळामध्ये पवार साहेबांच्या माध्यमातून काही चांगल्या उद्योगपत्यांना भेटण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. येत्या पाच वर्षाच्या काळामध्ये या मतदारसंघातल्या मनेराजुरीच्या, योगेवाडीच्या, बोरगावच्या माळावरती चांगल्या कंपन्या आणून या मतदारसंघातल्या हजारो तरुणांना काम देण्याचा प्रयत्न सुद्धा आमचा असेल, एवढंच मी तुम्हाला आज या ठिकाणी सांगतो. आणि खऱ्या अर्थानं तुम्ही सर्वांनी अगदी मुलगा म्हणून, तुमच्या घरातला भाऊ म्हणून मला सांभाळलंय.
हॅलो, आवाज आवाज वाढव, आवाज वाढव.
या पुढच्या काळातही पाच दिवस तुम्ही सर्वांनी आपलं चिन्ह पोचवण्यासाठी द्या. येत्या वीस तारखेला पहिल्या मशीनवरचं पहिलं बटन, तुतारी वाजवणारा माणूस, हे चिन्ह तुम्ही आम्ही सर्वांनी लक्षामध्ये ठेवायचं आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये माझ्या रक्ताचं पाणी जरी करावं लागलं तर ते पाणी करायची तयारी माझी असेल, एवढंच मी आज या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगतो. आणि वेळेचं बंधन असल्यामुळे फार न बोलता साहेब मी तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो की ज्या विश्वासानं तुम्ही या मतदारसंघामध्ये आपल्या पक्षाची उमेदवारी दिलेली आहे, तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची काळजी या मतदारसंघातली जनता घेईल, एवढंच मी आज या ठिकाणी बोलतो आणि माझं दोन मिनिटाचं भाषण मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी.